मी प्राध्यापक kannulal vitore. सध्या आपण ही जी विहीर पाहता ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संचलित आमच्या मॉडेल कॉलेज घनसावंगी परिसरातील ही विहीर आहे. आमच्याकडे पाणी उपलब्ध नव्हतं आणि विद्यापीठाच्या वतीनं विहीर या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. तर या विहिरीचं बांधकाम आपल्याच परिसरातील आणि आमचेच विद्यार्थी मित्र श्रीमान योगेशजी गूंजकर यांच्या शोन्या कंस्ट्रक्शनच्या वतीनं या विहिरीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. तर आपण पाहू शकता ही विहीर अत्यंत सुबक पद्धतीने बांधलेली आहे की जेणेकरून पावसाळ्यामध्ये सुद्धा आणि इतर ऋतूमध्ये सुद्धा तिला बाधा पोहोचू शकणार नाही. अत्यंत कलात्मक सुंदर असं काम ह्या विहिरीसह त्यांनी तालुक्यातील जिल्ह्यातील शेकडो विहिरींचं काम केलेलं आहे आणि अत्यंत सुंदर असं काम शेतकऱ्यांसाठी शोन्या कंस्ट्रक्शन माफक दरात चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पुन्हा एकदा शोन्या कंस्ट्रक्शनला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा शोन्या कंस्ट्रक्शनशी संपर्क साधावा. धन्यवाद. जय.